तुमचं पूर्ण नाव आणि पत्ता सांगा.
विनोद बाबासाहेब उक्कलकर, राहणार तालुका मानवत, जिल्हा परभणी, उक्कलगाव.
उक्कलगाव.
हो.
बरं बरं. तुम्ही आता हे जे गहू पेरलाय, तर हे गहू पेरून साधारणतः किती दिवस झालेत?
त्याला एक पावन महिना होत असेल.
हो नाही, 40-45 दिवस झालेले आहेत.
हो.
बरं, याला तुम्ही कोणतं तंत्रज्ञान वापरलंय?
आपण SCT वैदिकचं शक्ती, सम्राट, मिराकल या तिन्हीचा मिक्स डोस करून पेरणी वेळेस आपण रानामध्ये टाकलेला.
हां. बर. बर, पेरायच्या अगोदर टाकलं का?
हो.
आणि पाळी मारली आणि पुन्हा पेरलं?
हो, म्हणजे पाळी घातली, शिपला आणि पेरणी चालू केली.
बर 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 बर.
हो.
किती एकर क्षेत्र आहे हे?
हे अर्धा एकर क्षेत्र आहे.
अर्धा एकर?
हो.
अर्धा एकरसाठी किती वापरलं आपण?
आपण दोन शक्ती सम्राट दोन दोन आणि एक ती कोणती होती ती
हां. miracle.
Miracle, miracle.
Miracle.
Miracle 10 किलोची एक, ह्युमस गोल्ड दुसरी एक 10 किलोची बॅग दिलेली का?
हो. हो हो हो.
बरं. आता तुम्ही वापरल्यापासून तुम्ही याच्या अगोदर केमिकलवर बी करीत असताना ना दरवर्षी?
हो, केमिकलवर केले. हो.
आता हे SCT वैदिकवर तुम्ही केलंय, काय वाटतं तुम्हाला, काय फरक काय जाणवतोय सध्या तरी तुम्हाला?
हो ना.
उगवण शक्ती, त्याची ग्रीन, युरिया टाकला घ्यायला?
नाही नाही, काहीच नाही.
नाही? विश्वास बसतोय का?
बसतंय बस.
हा, बगर युरियाचं वाटतंय का एवढा? म्हणजे ग्रीनरी बघा, तिचे फुटवे बघा.
पाणी द्यायच्या अगोदर थोडा पातळपणा वाटू लागला, पण परत पाणी दिलं की म्हणजे रान जे झाकोळून गेलं सगळं, काळोखी आली.
हा, झाकळून गेलं, झाकळून गेलं सगळं. काळू. किती पाणी झाले आतापर्यंत?
10 गुंठाला लावतो का? पहिलंच पाणी.
एकच पाणी झालंय
हो.
पेरल्यानंतरच एकच पाणी?
हो, पहिलंच पाणी.
बर बर बर.
बोलून पेरला होता का?
हो.
हा, वलून पेरला होता अगोदर. समाधानकारक वाटतंय?
हो.
म्हणजे रिझल्ट आहेत?
रिझल्ट आहेत, वाटायला लागले.
आहेत ना?
हो.
बर बर. काय सांगाल तुम्ही आजूबाजूच्या शेतकऱ्याला?
हेच की बाबा SCT वैदिक ती वळाव, वापराव.
बर बर बर. केमिकल पेक्षा विषमुक्त आहे, वैदिक आहे, खायला चांगलं, तुम्हाला न्यूट्रिएंट्स युक्त मिळणार आहे.
केमिकल पेक्षा विषमुक्त आहे. हो. हो ना.
नुसतं काही न टाकता उत्पादित करणं म्हणजे ते निकष झालं, पण ह्याच्यात तुम्हाला अंश त्याच्यामध्ये येणार आहे जडीबुटीचे, त्याच्यामुळं आपल्या शरीराला आपल्याला वैदिक खायला भेटणार आहे.
हो ना.
तुम्ही एक सांगत होते की आता मकायला आपण काहीच
मकाला बी हेच समजा याच्या संग याच्यावर पेरलेली आहे, तर तिला बी खत वगैरे काय आणि टाकला नाही.
बर, ह्याच्यातलं तूर टाकला नाही, पोंगीमर वगैरे अजून तरी नाही?
नाही. नाही. नाही.
बर, चांगले, समाधानकारक आहेत.
समाधानकारक.
बर बर
गाईला आपण मिल्क चार्जर वापरतो, गाईचा काय अनुभव आहे?
हो, गाईला मी चार्जर वापरतोय.
बर.
तर समजा गाय एक आटलेली होती ही बांडी, ती दुधावर चालू झाली.
हा हा. आटलेली काय?
हो.
दूध पुन्हा सुरू झालं?
हो.
वा, किती किती ग्राम देताय तिला?
तिला 50 ग्राम.
फक्त?
हो.
थोडं वाढवा, 100 ग्राम द्या तिला. तिचा फॅट, तिचा SNF खूप जबरदस्त रिझल्ट येते. तुम्हाला तर रिझल्ट माहिती येते त्याचे, बरोबर?
हो ना, हो.
ठीक आहे, धन्यवाद.
धन्यवाद.